मी निकिता बावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचविणारे थोर शिक्षण महर्षी पद्मश्री कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती सिन्नर तालुक्यातील सोमठाणे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये झाली उत्साहात साजरी. सिन्नर तालुक्यातील सोमठाणे गावी दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138वी जयंतीनिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयाच्या चेअरमन श्रीमती सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. नंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांची प्रतिमा असलेल्या रथाची सोमठाणे गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी लेझिम, आदिवासी नृत्य, टिपरी नृत्य या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुंदर सादरीकरण केले. या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांचे प्रदर्शन करणाऱ्या विद्यार्थ्याचे उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ, पालक यांनी कौतुक केले. तसेच मुख्याध्यापक माने साहेब यांना आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल कोकाटे मॅडम यांच्या हस्ते सरांचा सत्कार करण्यात आला. जयंती समारंभामध्ये मुख्याध्यापक माने साहेब यांनी तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. ABN news live प्रतिनिधी संजय खैरनार, नाशिक.